Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From old friends and new. May good luck go with you and happiness too. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you.
म्हणून या वाढदिवसाच्या निमित्तानं मी फार काय बोलणार नाही, पण सांगेन एवढंच की आता 2 महिन्यातच निवडणुका आलेल्या आहेत. माझी सगळ्यांना विनंती आहे, या विभागाचा आमदार भारतीय जनता पक्षाचा झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना ताकदीने आता कामाला लागायचं. पुन्हा एकदा बाबांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. बाबा दादाच्या मतदारसंघात काम करतात, तुमच्या मतदारसंघात काम करतातच, पण बाबा माझ्याच मतदारसंघात काम करतात. बाबांची मलाही मदत होत असते. त्या निमित्तानं आता मला बाकीचं काय सांगू नका, आता ही लढाई जिंकायसाठी करायची एवढंच सांगतो. आता जिंकण्यासाठी लढायचंय. जे काय करायला लागेल ते करू, जे काय करायला लागेल ते करू. कुठलाही हातचा मागे ठेवायचा नाही. आता कुठलाही हातचा आता मागे ठेवायचा नाही. भारतीय जनता पक्षाचा आमदार या मतदारसंघात झालाच पाहिजे ही भूमिका घेऊन काम करायचं, एवढंच आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सांगतो. बाबा, पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या मार्फत आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आदरणीय बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांच्या मार्फत आपण जवळजवळ 300 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक गावामध्ये आपण दिलेला आहे. आणि त्यामुळे आज आम्ही कराड उत्तरच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं आपले मनापासून आभार मानतो की कराड उत्तरमध्ये आपल्याला परिवर्तन करायचं. आज आपण एक ठराव करूया, शपथ घेऊया की कराड उत्तरमध्ये येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कमळ या चिन्हावर निवडून आणायचा. वरिष्ठ दोन नेते आपल्याला देतील.
वरिष्ठ, मी परत परत शब्द उच्चारतोय की वरिष्ठ जो कार्यकर्ता आपल्याला उमेदवार म्हणून देतील त्या उमेदवाराचं आपण सगळ्यांनी उभं बसलेल्या मग स्टेजवरच्या सगळ्यांनी आणि आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम करून देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री बनवायचं असेल आणि जयकुमार गोरे भाऊ आणि सगळ्यांना जर मंत्री बनवायचे असेल तर आपल्याला कराड उत्तरचा आमदार या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या देखील बनावं लागेल, अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि
त्याच्यातून काम करत असताना धैर्यशील दादांनी दोन वेळा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली. त्यातनंच जी ताकद प्राप्त झाली, इथं असणाऱ्या सर्व वर्धन ॲग्रो कारखान्याच्या संचालकांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 7 वर्षापूर्वी या घाटमाथ्यावरती वर्धन कारखान्याची निर्मिती झाली. नव्यानं कारखाना निर्माण केला. कारखानदारीतला अनुभव कमी होता, परंतु सगळ्यांचं मार्गदर्शन, सगळ्यांचं पाठबळ या जीवावर आज वर्धन कारखाना त्या ठिकाणी अत्यंत ताकदीने काम करतोय. आणि गेल्या वर्षी या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दर देण्याचं काम वर्धन कारखान्याने केलं आणि या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं. कारखान्यातनं रोजगार निर्माण झालाय, शेतकऱ्यांसाठी चांगला दर दिला जातोय. मग माझे तोडणी वाहतूकदार कंत्राटदार असतील आणि बाकीचे काम करणारे असतील, जवळजवळ 15,000 कुटुंब त्या कारखान्याशी निगडीत आहेत. आणि भविष्य काळामध्ये आमचे नेते जयकुमार भाऊ असतील किंवा सर्व जिल्ह्यातले आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील, त्यांच्या मार्गदर्शनातून भाऊ तुमची अशी ताकद द्या. आणि तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करतो की लवकरात लवकर जे लाल दिव्याचं आम्ही स्वप्न तुमच्यासाठी बघतोय ते देवीने तुम्हाला द्यावं, कारण त्यात आमचा स्वार्थ दडलेला आहे. कारण आमची इच्छा आहे, आमचं स्वप्न आहे की भविष्य काळामध्ये या घाटमाथ्यावरती जवळजवळ 5,000 लोकांना त्यांच्या हाताला काम देण्याचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी तुमची ताकद आम्हाला लागणार आहे.